नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Anuradha Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत माझ्या मामीच्या हातच्या अळूच्या वड्या.
नमस्ते.
अळूच्या वड्यासाठी लागणारे साहित्य. प्रथम घेतलेत अळूची पानं, ओवा, हळद, मीठ, लसणाची पेस्ट, कोथिंबीर, बेसन, लसूण पेस्ट आणि जिरा. जिरा आणि ओवा कुटून घ्यायचा.
आता अळूच्या वड्या बनवण्यासाठी आपण पीठ मिक्स करून घेऊ. आता पिठामध्ये आपण टाकू थोडेसे मीठ, थोडीशी हळद, थोडीशी लसणाची पेस्ट, थोडासा ठेचा आणि ओवा जिरी पेस्ट आणि थोडीशी टाकू कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊ. जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं पाणी घेऊ. आता छान आपण पीठ मिक्स करून घेऊ. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. आळूच्या पानाला पीठ चिटकलं पाहिजे. छान झाले बघा आपलं पीठ. आता आता आपण काय करू, आळूच्या पानाला सगळ्याला पीठ लावून घेऊ. आता आपण आळूच्या पानाला पीठ लावून घेऊ. असे आपण एकावर एक 4 2 3 4 पानं टाकले तरी चालते. ती आळूची वडी अशी कशी लाईनशीर आळूची वडी छान होते. आता याला पीठ लावून झालेलं आहे आपलं सगळं. आता याचा आपण असा रोल गोल छान असा रोल करून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्या वड्या अशा सगळ्या अशा प्रकारच्याच करून घेऊ. आता आपल्या वड्या सगळ्या तयार करून झालेल्या आहेत त्या आणि आपण पाणी अगोदर उकळायला ठेवलेलं आहे. मग आता ह्या वड्या आपण त्याच्यात पाण्यात ठेवून चाळणीत चांगल्या वाफवून घेऊ 10 मिनिटं आणि याच्यावर झाकण ठेवू. याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊ. आता आपल्या वड्या तयार झाल्यात का बघून घेऊ आपण. हा छान वाफवून झालेल्या आहेत. आता आपण याला काय करू, खाली काढून घेऊ. आता आपण तेल तापात ठेवू आणि तेल तापेपर्यंत वड्या कट करून घेऊ छानशा. आता तेल तापते आपलं तोपर्यंत आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत त्या. आपण आता छान असं तळून घेऊ.
आता आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत त्या, आपण ह्या काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्या सगळ्या वड्या तळून घेऊ. आता आपण थोडं तेल टाकलेलं आहे आणि आपण वड्या फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आपण थोडेसे जिरे टाकू, थोडेसे त्याच्यामध्ये तीळ टाकू आणि आपण त्याच्यामध्ये वड्या टाकू. वड्या टाकू, त्याच्यामध्ये थोडासा आपण घरी केलेला मसाला इसूर आहे, थोडासा इसूर टाकू आणि थोडंसं मीठ टाकू आणि छान असं मिक्स करून घेऊ. आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत त्या. आता याच्यावर आपण छानशी अशी कोथिंबीर पसरून घेऊ आणि टेस्ट करायला देऊ आमच्या भाचीबाईला अनुराधाला.
खूपच छान झालेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.